दिवाळीत किल्ला बनवणे हा महाराष्ट्रातील एक पारंपरिक उत्सव आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे स्मरण करण्यासाठी आणि विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी केला जातो. हा किल्ला माती, दगड, विटा आणि मातीच्या खेळण्या वापरून बनवला जातो.
जय शिवराय मित्रांनो, आमच्या किल्ल्याचे नाव लोहगड. सर्वांना शुभ दीपावली. हे किल्ला मी साई समर्थ माऊली, माऊलीनगर, लांजा इथे स्थित बनवला आहे. यासाठी आम्हाला आम्ही सर्व मित्रमंडळ मिळून हा किल्ला बनवला आहे. या किल्ल्यासाठी आम्हाला लागलेले साहित्य: रांगोळी, विटा, दगड, शाडू माती, मावळे, त्यासहित किल्ल्याची रचना किंवा आराखडा आम्हाला ही लागली. त्यानुसार आम्ही मी, दिशांत, तेजल, शर्वी आणि नीरज ह्या आणि कार्तिक या सर्वांनी मिळून आम्ही हा किल्ला बनवला आहे.
यावेळी लांजा येथील श्री साई समर्थ माऊली सोसायटीमध्ये मुलांनी लोहगड या किल्ल्याची प्रतिकृती बनवली होती. ही प्रतिकृती बनवण्यासाठी तेथील मुलांनी खूप मेहनत घेतली. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.